Arahato sammāsambuddhassa. महान कारुणिक
Sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
सुविख्यात भगवंताचा सदा पूजनीय आर्य श्रावक संघ, या तिन्ही रत्नांना सर्वप्रथम अभिवादन करतो.
Sādhu, Sādhu, sādhu.
आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, परमपिता पूज्य बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करून आज श्रद्धावान पालवे परिवार यांच्या कुटुंबातील कन्यारत्न नाविन्य हिचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज पालवे परिवारांनी मनामध्ये श्रद्धा बल उत्पन्न करून पूजनीय भंतेजींना घरी आमंत्रित करून बुद्धपूजा परित्राण पाठाचं भोजनदानाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, आप्तेष्ट यातिगण, आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री आशीर्वाद भावना व्यक्त करतो. आताच सगळ्यांनी आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर निश्चितच आजचा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम दिदीला शुभेच्छा देण्यासाठी, तिला आशीर्वाद देण्यासाठीच आपण या ठिकाणी घेत आहोत. भगवान तथागत सम्यक संबुद्ध सांगतात की जो मानव उपासक असेल, जी उपासिका असेल, भगवान तथागतांनी सांगितलेल्या तीन तत्वाचे पालन करतात, तर त्या लोकांचं जीवन सुखी बनत असते, समृद्ध बनत असते आणि ते लोक सर्व प्रकारच्या दुःखातून, शोकातून, भयातून, नाना तऱ्हेच्या उपद्रवातून बाहेर पडत असतात. ते तीन तत्व काय आहेत? तर पहिलं तत्व भगवान बुद्ध सांगतात सुखी बनण्यासाठी, की या जन्मामध्ये आपण जर शील सदाचाराचे पालन केले, तर शील सदाचाराच्या पालनामुळे मनुष्याला अधिभौतिक लाभ होतात आणि आध्यात्मिक लाभसुद्धा होत असतात.
शील पालन केल्यामुळे मनुष्याचं जीवन सुखी आणि समृद्ध बनत असते आणि शील पालन केल्यामुळे त्या मनुष्याला या लोकामध्ये नाना तऱ्हेची त्याची प्रशंसा होत असते, त्याला कोणीही वाईट बोलत नसते. आणि जो व्यक्ती शील सदाचाराचं पालन करत असतो तो व्यक्ती इहलोकामध्ये सुखी राहतो आणि परलोकामध्ये सुद्धा सुखी राहत असतो. या लोकामध्ये सुद्धा त्याचा जय जयकार होत असतो आणि परलोकामध्ये सुद्धा त्याचा जय जयकार होत असतो. मग शील पालन करणारा व्यक्ती हा गरीब कुटुंबातला असो की श्रीमंत कुटुंबातला असो, या ठिकाणी म्हणजे श्रीमंत आहे की गरीब आहे हे महत्त्वाचं नाही, तर तो व्यक्ती किती आचरणशील आहे हे फार महत्त्वाचं आहे. भगवंतानी आचरणाला खूप अशी किंमत दिलेली आहे, महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणून आचरण करणारा व्यक्ती हा झोपडीतही सुखी राहतो आणि आचरण करणारा व्यक्ती हा महालामध्ये सुद्धा सुखी समाधानी राहत असतो. म्हणून भगवान तथागताने सांगितलेलं आहे की शीलेन सुगतिं यंती, शीलेन भोगसंपदा, शीलेन निबुतिं यंती, तस्मा शीलं विसुते. भगवान काय सांगतात की जो व्यक्ती शीलाचं पालन करतो तर त्या व्यक्तीला सुगतीचा लाभ होत असतो. सुगती म्हणजे काय, तर ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचं दुःख नाही, कुठल्याही प्रकारचा शोक नाही, कुठल्याही प्रकारची आपत्ती विपत्ती नाही, त्याला भगवंत काय म्हणतात, सुगती म्हणतात. आपण भगवंताला नेहमी म्हणतो सुगत, सुगतो लोकविदू अनुत्तरो, है ना. म्हणजे भगवान बुद्ध कसे आहेत, तर भगवान बुद्ध सुगतीला प्राप्त झालेले आहेत. सुगती म्हणजे काय, तर भगवान तथागतांच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचं दुःख नाही, कुठल्याही प्रकारची अडचण नाही, कुठल्या प्रकारची आपत्ती विपत्ती नाही, अशा अवस्थेला सुगती अशा प्रकारे म्हटलेलं आहे. मग भगवंताचं हे वचन बरोबर आहे, शीलेन सुगतिं यंती. शील पालन करणारा व्यक्ती पुरुष असेल, स्त्री असेल, तो बौद्ध असेल की अबौद्ध असेल, तो कुठल्याही संप्रदायाचा व्यक्ती असेल, जाती धर्माचा व्यक्ती असेल, जर जो व्यक्ती पंचशील पालन करत असतो तर त्याच्या वाट्याला सुख शांती समाधान हे येतच असतं. त्या सुख शांती समाधानाला कोणी थांबवू शकत नाही, कोणी रोखू शकत नाही. शीलेन सुगतिं यंती, शील पालन केल्यामुळे मनुष्य सुखी बनत असतो. शीलेन भोगसंपदा, जो व्यक्ती शील पालन करत असतो तर तशा व्यक्तीला नाना तऱ्हेची भोगसंपदा प्राप्त होत असते. भोगसंपदा म्हणजे काय, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात, ज्या ज्या वस्तूबद्दल तुम्ही इच्छा व्यक्त केली की अरे मला चांगली साडी घ्यायची आहे, तर चांगली साडी तुम्हाला लवकर मिळणार. तुम्ही इच्छा केली की मला चांगले ड्रेस घ्यायचे आहेत, चांगले कपडे घ्यायचे आहेत, तर चांगले कपडे त्यांना लगेच मिळणार. तुम्ही इच्छा केली की मला सुंदर असा दागिना घ्यायचा आहे, तर तो दागिना त्या व्यक्तीला तात्काळ प्राप्त होत असतो. तुम्ही इच्छा केली की मला चांगल्या प्रकारचं भोजन प्राप्त झाले पाहिजे, तर चांगल्या प्रकारचं भोजन तुम्हाला मिळत असते. तुम्ही इच्छा केली की अरे मला चांगलं घर मिळालं पाहिजे, है ना, तर घर तुम्हाला लवकरात लवकर मिळत असते. म्हणजे ज्या ज्या गोष्टीची तुम्ही इच्छा करता त्या त्या गोष्टी तात्काळ पूर्ण होतात, तात्काळ तुम्हाला अवेलेबल होतात, तात्काळ तुम्हाला मिळत असतात. यालाच भगवंत काय म्हणतात, भोगसंपदा. घर असेल, गाडी असेल, त्याच्यानंतर बाकीच्या वस्तू असतील, भोजन असेल, ज्या ज्या गोष्टी आहेत त्याची इच्छा केली ते लगेच तुम्हाला तात्काळ मिळत असते. म्हणून भगवंत काय म्हणतात, सीलेन भोगसंपदा. शील पालन करणाऱ्या व्यक्तीला नाना तऱ्हेची भोगसंपदा ही प्राप्त होत असते. बरेचसे लोक आपल्या अवतीभोवती असतात, ते अनेक प्रकारच्या इच्छा करतात, आहे की नाही, पण अनेक प्रकारच्या इच्छा व्यक्त करतात, पण त्या इच्छा त्यांच्या तात्काळ पूर्ण होतात का? नाही होत. एखादा व्यक्ती घर घेण्याची इच्छा करतो तर ते घर घेण्यासाठी, घर बनवण्यासाठी नाही का, जवळजवळ त्या माणसाचं अर्धाच्या वर आयुष्य जातं. काल आम्ही एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो होतो, तर त्या बाबांचं उभं आयुष्य गेलं, 65 वर्षाचे झाले ते, आणि वयाच्या 65व्या वर्षी त्याने स्वतःचं घर निर्माण केलं. आता मला सांगा, 65 वय म्हणजे जेमतेम आयुष्य संपलेलंच आहे. 5-10 वर्षे राहिले बिचाऱ्याचे नाही का, तर 5-10 वर्षे त्या घरामध्ये ते राहतील. म्हणजे ते काल सांगत होते त्यांच्या मनोगतामध्ये की भंतेजी, मी वयाच्या 19व्या वर्षापासून घराची इच्छा केली होती. बघा, वयाच्या 19व्या वर्षापासून घर घेण्याची, घर बांधण्याची, जागा घेण्याची इच्छा केली होती. आता <clears throat> माझं वय 65 वर्षाचं आहे आणि वयाच्या 65व्या वर्षी माझं घर झालेलं आहे, नाही का. म्हणजे त्यांना स्वतःचं घर उभारण्यासाठी किती मोठा संघर्ष करावा लागला असेल, आहे की नाही. किती मोठी त्यांनी बाजी लावली असेल, पणाला लावली त्यांनी, आणि शेवटी त्यांचं ते घर झालेलं आहे. तर भगवान तथागत हे सांगतात, जेव्हा तुमची पुण्याची पारमिता कंप्लीट असते, आलं लक्षामध्ये, तुमची पुण्य पारमिता भक्कम असते किंवा तुमच्याकडे शील सदाचार भक्कम असतो, तर त्यावेळेस त्या मनुष्याला नाना तऱ्हेची भोगसंपदा ही प्राप्त होत असते. सीलेन भोगसंपदा. सीलेन निभूतिं यन्ति.
तस्मा सीलं विसुद्धये. भगवंत शेवटच्या गाथेमध्ये काय सांगतात की सीलेन निबुतिं यंती, शील पालन केल्यामुळे मनुष्याला याच देहामध्ये, याच जीवनामध्ये निब्बाणाची प्राप्ती होत असते. या जगामध्ये अनेक प्रकारचे सुख आहेत, आहे की नाही बरं? पण भगवान म्हणतात की अनेक प्रकारचे सुख हे क्षणिक सुख आहेत, ते पारमार्थिक सुख नाही आहेत, ते आधिभौतिक सुख आहेत आणि ते सुख जे आहेत ते नष्ट होणारे सुख आहेत. ते सुख जे आहे ते परिवर्तनशील होणारे सुख आहेत, बदलणारे सुख आहेत. म्हणजे शाश्वत सुख या जगामध्ये जे आहे ते एकच आहे, निब्बाणं परमं सुखं वदंती बुद्धा. या जगामध्ये सगळ्यात उच्च कोटीचे जे सुख आहे ते उच्च कोटीचं सुख म्हणजे निब्बाणाचं सुख आहे. आणि निब्बाणाचं सुख तुम्हाला कोणत्या गोष्टीच्या माध्यमातून मिळत असते, तर ते केवळ शील आचरणाच्या माध्यमातून तुम्हाला निब्बाणाचं सुख हे मिळत असते. ऐहिक सुख असेल, पारमार्थिक सुख असेल किंवा निब्बाणाचं सुख असेल, ते केवळ शील पालनामधून आपल्याला प्राप्त होत असते. आणि म्हणून आपल्याला हे जीवन अधिक सुखी बनवायचं असेल, अधिक समाधानी बनवायचं असेल, या जीवनाला पूर्ण सार प्राप्त करून द्यायचं असेल, तर आपण शील सदाचाराचे पालन करणं हे अत्यंत गरजेचं आहे, अनिवार्य आहे. कारण जे जे लोक आज या जीवनामध्ये सुखी आहेत, समाधानी आहेत, त्याचा एकच आधार आहे, ते म्हणजे त्यांचं आचरणात असलेलं शील, शुद्ध विचार, चांगले आचरण, त्याच्यामुळे ते लोक सुखी आहेत. नाही तर बऱ्याचशा लोकांना आज आम्ही समाजामध्ये बघतो तर त्या लोकांचं जीवन एकदम मानसिक टेन्शन, नाही का, शारीरिक ताणतणाव, अनेक प्रकारच्या दुःखामध्ये त्या लोकांचं जीवन हे वायाला जात आहे. इतकं जीवन वायाला जात आहे की ते श्री सद्धर्मापासून कोसो दूर आहेत, भगवान बुद्धाच्या विचारापासून खूप दूर आहेत, त्यांना बुद्ध विचार समजलेले नाहीत. गडगंज श्रीमंत आहेत पण घरामध्ये कलह आहे. ते श्रीमंती काही कामाचे आहे का ते? नाही का? अनेक प्रकारची भोगसंपदा आहे पण जीवनामध्ये सुखच नाही म्हणतात. त्या दिवशी एका घरी गेलो आम्ही, ते बाई म्हणे, भंतेजी घरामध्ये सर्व काही आहे पण सुखच नाही. म्हणजे नेमकं झालं काय यायला, <laughs> नाही का? म्हणजे सगळं काय तर तुम्ही सुखी राहिलं पाहिजे ना. तर त्या बाईला म्हणजे मानसिक कुठल्या प्रकारचं सुख नाही. घरामध्ये काय टॉर्चर करत असतील, काय बोलत असतील, नाही का, काय सासू बोलत असेल, सासरा बोलत असेल, काहीतरी चालू असेल. त्याच्यामुळे ते काय म्हणे, या घरामध्ये सर्व काही आहे पण सुखच नाही भंतेजी, मग या घराचं काय करायचं? म्हणलं आता तुम्हीच ठरवा काय करायचं ते, नाही का. अशा प्रकारचे लोक अनेक प्रकारे दुःखी आहेत.
असंतुष्ट आहेत, असमाधानी आहेत. त्याचं कारण की ते धम्मापासून खूप दूर आहेत. ज्या स्त्रीमध्ये, ज्या पुरुषामध्ये श्री सद्धर्म आहे, सद्धर्माचं आचरण आहे, त्या लोकांच्या जीवनामध्ये सदा सर्वदा चालताना, बसताना, उठताना, काम करताना सुखच सुख आहे, आनंदच आनंद आहे, नाही का? एकदम आनंदी असतात धम्माचं आचरण करणारे लोक. मी त्यांना विचारतो की काय हो तुमच्या जीवनामध्ये काय दुःख वगैरे काय का? भंतेजी बुद्ध मिळाले ना आता काय दुःख असणार आहे? हां, धम्म मिळाला ना आता काय दुःख असणार आहे, नाही का? भिक्खू संघ मिळाला आता काय दुःख असणार आहे म्हणतात. आमच्या जीवनामध्ये खूप सुख आहे म्हणतात, शांती आहे, समाधान आहे, भगवंतांनी दिलेलं सर्व काही आहे म्हणतात. आता काही टेन्शन आमच्या जीवनामध्ये नाही आहे. अशा प्रकारचे ते लोक बोलत असतात. का बोलतात? कारण त्यांना धम्माचा रस्ता मिळालेला असतो. धम्माच्या रस्त्याने त्यांच्या जीवनाची खऱ्या अर्थाने वाटचाल असते. आणि म्हणून क्षण आणि प्रत्येक क्षण, क्षण आणि प्रत्येक क्षण आपण धम्माच्या वाटेवर चालण्याचाच प्रयत्न केला पाहिजे. आणि जेवढं आपण धम्माच्या वाटेवरती चालू तेवढं आपण निब्बाणाच्या जवळ जाऊ. जेवढं धम्माच्या वाटेवरून आपण चालण्याचा प्रयत्न करू तेवढी मुक्ती आपल्या जवळ आहे. जेवढं धम्माच्या वाटेवरून चालण्याचा आपण प्रयत्न करू तेवढं बुद्धत्व आपल्या खूप जवळ आहे. लक्षामध्ये? आणि बुद्धत्वाला प्राप्त करण्यासाठी या जीवनाची धम्माच्या मार्गावरून वाटचाल असली पाहिजे. जर आपले धम्माच्या मार्गावरून वाटचाल नसेल तर बुद्ध आपल्यापासून खूप दूर आहेत, संघ आपल्यापासून खूप दूर आहे, मुक्ती आपल्यापासून खूप दूर असणार आहे. मानव जन्म हा श्रेष्ठ जन्म आहे आणि या मानव जन्मामध्ये आल्याच्या नंतर या जीवनाला व्यर्थ घालवायचं नाही, एकमेकासोबत भांडणं करायची नाही. भांडणामध्ये जीवन घालवायचं का आपण? नाही घालवायचं. जीवन तर हे क्षणिक आहे. भगवंत म्हणतात जीवन हे एक पाण्याचा बुडबुडा आहे आणि ते बुडबुडा कधी फुटेल याचा काही भरोसा नाही आहे. जवळ असताना किंमत नाही आणि दूर गेलं की त्याची माणसाला मात्र खूप किंमत कळत असते. दोघं नवरा बायको होते आणि बायको सारखी नवऱ्याला भांडायची, विनाकारण भांडायची, नाही का? तर नवरा इतका वैतागला, त्याने आम्हाला फोन केला, भंतेजी आता मी घर सोडूनच जातो म्हणे, नाही का? म्हणलं काय करता बरं घर सोडून, नाही का? नाही म्हणजे जरा बायकोची मजा घेतो म्हणे. म्हणलं बरं बरं घ्या बाबा. तर तो व्यक्ती कुठेही न जाता तो डायरेक्ट आमच्या बेडसे लेणीला आला आणि 8 दिवस तिथंच थांबला. तो फोन बंद केला, बायको परेशान, नाही का? तिला आता कोणी भांडायला नाही, कोणी बोलायला नाही. आणि मग पोलीस कंप्लेंट केली, माझा नवरा हरवला म्हणे आणि माझा नवरा सापडत नाही म्हणे, कोणी किडनॅप केला का म्हणे. आम्हाला फोन केला, तिचा नवरा ऐकत आहे, भंतेजी आले का हो म्हणे तिकडं ते. आता आम्ही तर मौन राहिलो. म्हणलं बाबा काय बोलावं, नाही का? ते माणूस म्हणते नका सांगून, ते बाई म्हणते सांगा.
म्हणजे किती किती मोठी पंचायत झाली आमची, नाही का. तर त्या ठिकाणी आम्ही न्यूट्रल राहिलो, कारण त्या ताईचा राग पण आम्हाला माहीत होता, विनाकारण भांडायची, नाही का. मग आम्ही म्हटलं जरा त्यांना पण जरासं ठेस लागली पाहिजे. आम्ही मौन राहिलो, काही बोललो नाही, खोटं बोलायचं कशाला. आम्ही म्हणलं बरं बरं, हो हो, बरं बरं, नाही का, काहीच बोललो नाही त्यांना, आहे नाही नाही का, बघू म्हटलं, शोधू म्हटलं आपण. आणि मग 8व्या दिवशी ते साहेब आणि आम्ही त्यांच्या घरी गेलो, तर जे बाई रडायला लागली, माझा देव आला म्हणे, नाही का, हा माझा देव पुन्हा आला म्हणे, नाही का. ते म्हणे हा शेवटचा देव आला, परत भांडली तर देव येणारच नाही म्हणे, नाही का. हा तुझा देव डायरेक्ट रंभेजवळ जायला म्हणे, तिकडं <laughs> उर्वशीजवळ जायला म्हणे स्वर्गामध्ये, पण तुझ्याकडे पुन्हा येणार नाही. तर अशा प्रकारे अनेक लोकांचे जीवन कलह करण्यामध्ये, वादविवाद करण्यामध्ये, भांडणं करण्यामध्ये, राग लोभ द्वेष करण्यामध्ये जात असतं. त्यांना जीवनाचा अर्थ हा कळतच नाही. भांडणं करावी माणसाने, पण तेवढ्यापुरती केली पाहिजे, आहे की नाही. राग हा करावा माणसाने, पण पाण्यामध्ये जशी काठी मारतो आपण आणि कालांतराने ते पाणी एकरूप होतं, थोड्या वेळासाठी दुभागल्या जातं, तशी नवरा बायकोची भांडणं असली पाहिजे. एकदम नवरा बायकोला मारते आणि बायको नवऱ्याला मारते, नाही का, अशी भांडणं नसावी. शाब्दिक भांडणं असावी, वैचारिक भांडणं असावी आणि त्याच्यामध्ये दुरावा नसावा. थोड्या वेळासाठी भांडणं केली तरी ठीक आहे, पण त्याच्यामध्ये पूर्ण कर्माच्या गाठी बांधणे, रागाच्या गाठी बांधणे, द्वेषाच्या गाठी बांधणे हे तुम्हाला मुक्तीसाठी सहाय्यक ठरत नाही. तर तुम्हाला या जन्माला मुक्तीकडे घेऊन जायचं आहे तर आपण आपल्या अंतर्मनामध्ये मैत्री भावना विकसित केली पाहिजे. भगवान काय सांगतात, मैत्री हा सुचरित धम्म आहे आणि जो मैत्री या सुचरित धम्माचे आचरण करतो तो व्यक्ती सुखी बनतो, तो व्यक्ती तरल्या जातो. त्या व्यक्तीचा संपूर्ण संसार, अख्खं लाईफ ही सुखी बनत असते जर तुमच्यामध्ये मैत्री भावना असेल तर. भगवान बुद्धाकडे लोक यायचे तर द्वेषाने यायचे बरेचसे, सगळेच बुद्धाचा उपदेश ऐकायला येत नव्हते. काही काही लोक बुद्धाला भांडणं करण्यासाठी यायचे, पण भगवान तथागत त्या लोकांच्या मनाला ओळखायचे आणि मनाला ओळखून त्याच्याबद्दल अनंत मंगलमैत्री करायचे, खूप मंगलमैत्री करायचे की तुझं खूप भलं हो, तुझं खूप मंगल हो, तुझं खूप कल्याण हो, नाही का. भगवंताला शिव्या देणारा व्यक्ती भगवंत त्याला म्हणायचे की तुझं भलं हो, तुझं मंगल हो, तुझं कल्याण हो. म्हणजे भगवान बुद्धाच्या चित्ताची जी अवस्था आहे ती किती उच्च कोटीची आहे. ही साधारण अवस्था आहे का बरं? आपल्या मनाची अवस्था कशी आहे?
<laughs> कशी आहे आपल्या मनाची अवस्था, नाही का? म्हणजे एखादा व्यक्ती आपल्याला शिव्या देतो तर आपण त्याला म्हणतो का, "वा वा, खूप चांगला आहे, अजून दोन चार शिव्या दे," असं म्हणतो काय? नाही म्हणत. त्याने एक शिवी दिली का आपण दोन शिव्या देतो. म्हणजे आपलं मन त्याच्यापेक्षा नीच आहे, एकदम खालच्या स्तराचं आपलं मन आहे. भगवान बुद्ध म्हणतात, क्षमाशीलता त्या व्यक्तीमध्ये असते ज्या व्यक्तीचं चित्त उच्च कोटीचं असते, ज्या व्यक्तीच्या चित्तामध्ये मैत्री भावना असते, ज्या व्यक्तीच्या चित्तामध्ये वैरभावना नसते, ज्या व्यक्तीच्या चित्तामध्ये करुणा आहे, मैत्री आहे, मुदिता आहे, सहनशीलता आहे, शांती आहे, अनेक प्रकारचं धम्माचं आचरण आहे, त्या व्यक्तीच्या चित्तामध्ये क्षमाशीलता असते आणि तो व्यक्ती कुठल्याही व्यक्तीला क्षमा करत असतो. भांडणं झाली, काहीतरी अबोला झाला, तर काही लोक बघा, त्यांना असं अस्वस्थ वाटते की अरे मला कोणी बोलत नाही, सोनलताईला कोणी बोलू देऊ नका बरं, त्यांना लगेच अस्वस्थ वाटेल, नाही का? ते त्यांना किती लोक भांडू द्या, ते स्वतःहून त्यांच्याकडे जातील आणि त्यांना ते स्वतःहून मात्र बोलतील. हे किती महान गुण आहेत बरं. हे गुण आले कुठून? तर ते गुण आले माता पित्याच्या आचरणातून. शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी. त्यांचे माता पिता चांगले होते, त्याच्यामुळे त्यांचे गुण यांच्यामध्ये आलेत, आहे की नाही? आणि हे विशेष करून भगवंताच्या सानिध्यामध्ये आहेत, धम्माच्या सानिध्यामध्ये आहेत आणि संघाच्या सानिध्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे किती धम्म कळाला ना त्यांना. धम्म कळालेल्या व्यक्तीच्या चित्तामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी नसतात. रागाची गाठ नाही, द्वेषाची गाठ नाही, ईर्ष्येची गाठ नाही, एकदम त्यांचं मन शुद्ध राहते. आपण ताईच्या आचरणातून बघत असतो की त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचा व्यवहार किती शुद्ध आहे बरं, किती शुद्ध आहे, खूप शुद्ध आहे. आज ताईंबद्दल तिकडच्या ग्रुपमध्ये चर्चा निघते. ते आपले पाटील परिवार आहे, तिकडे उपरवट परिवार आहे, त्यांचा तो मोठा ग्रुप आहे. तर आपल्या परिवाराची तिथे चर्चा होते की हे नवरा बायको किती चांगले आहेत, किती छान राहतात, किती आपुलकीनं राहतात, त्यांचा व्यवहार किती चांगला आहे. तर हे कशामुळं होतं? तर लोक तुम्हाला ऑब्झर्व करतात. तुम्हाला असं वाटतं का की आम्हाला कोणी बघत नाही? तसं नाही, सगळे लोक बघतात आपल्याला, फक्त त्या ठिकाणी बोलून नाही दाखवत, पण पाठीमागे तुमच्या आचरणाची ही चर्चा केल्या जाते. तर त्या एवढ्या मोठ्या ग्रुपमध्ये बेडसे लेणीच्या ठिकाणी सुद्धा या परिवाराचं नाव घेतलं जाते, कारण त्यांचं आचरण शुद्ध आहे, त्यांचं वागणं शुद्ध आहे. अर्थात बुद्धत्वाचं बीज त्यांच्या अंतर्मनामध्ये आहे, शील सदाचार त्यांच्या अंतर्मनामध्ये आहे. आणि म्हणून मात्र चांगल्या लोकांची कीर्ती ही दहाही दिशेला पसरत असते. जाई, जुई, गुलाब, मोगरा याचा सुगंध हवेच्या दिशेने जातो की नाही?
अगरबत्ती लावली आपण, त्या अगरबत्तीचा सुगंध हा हवेच्या दिशेने प्रसारित होत आहे. पण एखादा व्यक्ती शीलवान असेल, धार्मिक असेल, दानशूर असेल, सेवाभावी असेल, तर अशा व्यक्तीचा सुगंध हवेच्या विरुद्ध दिशेने वाहतो. आलं लक्षात? त्या व्यक्तीच्या आचरणाचा सुगंध हा दहाही दिशेला प्रसारित होत असतो. मग तो व्यक्ती कुठल्याही संप्रदायाचा असो, काय घेणं देणं, त्याचा व्यवहार चांगला आहे ना, त्याचं बोलणं चांगलं आहे ना, त्याचं वागणं चांगलं आहे ना, त्याची कीर्ती मात्र संपूर्ण या ब्रह्मांडामध्ये दशसहस्त्र लोकधातूमध्ये प्रसारित होत असते. भगवान तथागताचा जन्म झाला आणि जन्म झाल्याबरोबर बुद्ध नावाचा ध्वनी या निसर्गामध्ये प्रसारित झाला. बुद्ध नावाचा ध्वनी हा प्रसारित झाला. तर हा बुद्ध नावाचा ध्वनी, जे मुनी होते कुठले आपले, आशित मुनी, तर आशित मुनी यांच्या कानापर्यंत पोहोचला आणि आशित मुनी सिद्धार्थ गौतमाच्या घरी आले. त्यांचे दोन्ही चरण त्यांनी आपल्या डोक्याला लावले, अभिवादन केले, प्रदक्षिणा घातली आणि तेव्हा ते काय म्हणाले की हा निसंदेह भविष्यातला बुद्ध आहे, पण जेव्हा हे बुद्ध बनतील यांना बघण्यासाठी मी नसेल, कारण माझं शरीर वयोवृद्ध झालेलं आहे, माझं शरीर म्हातारं झालेलं आहे, असं म्हणतात आणि ते रडत असतात. बघा, म्हणजे ते बुद्ध बनण्यापूर्वीच बुद्ध नावाचा ध्वनी हा दशसहस्त्र लोकधातूमध्ये प्रसारित झाला होता. याचं कारण काय? त्यांनी अनेक जन्मामध्ये बुद्ध बनण्यासाठी पारमिता पूर्ण केलेल्या आहेत आणि म्हणून त्यांचा जन्म झाल्याबरोबर या लोकधातूमध्ये बुद्ध नावाचा शब्द हा ध्वनी प्रसारित झालेला होता. तर निश्चितच पालवे परिवार हा अत्यंत श्रद्धावान परिवार आहे आणि धम्माचं आचरण करणारा हा परिवार आहे आणि विशेष करून पूजनीय भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये राहणारा हा परिवार आहे. तर निश्चितच आज नाविन्याचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांनी घरामध्ये सुंदर अशी ही पूजा आयोजित केलेली आहे. आपण सगळेजण बघतो की वाढदिवस म्हटलं की लोकांच्या मनामध्ये एक वेगळा आनंद असतो, एक वेगळ्या लहरी असतात. बड्डे म्हटलं की नाही का, भाई का बड्डे, वाजले 12, लावा डीजे, आहे ना, आणि हॉटेलमध्ये पार्ट्या, अनेक प्रकारचं आयोजन केलं जातं. पण आज खऱ्या अर्थाने नाविन्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ताईंनी कुठल्या प्रकारे डीजे न लावता आणि कुठल्या प्रकारे हॉटेलला वाजागाजा न करता आज त्यांनी आपल्या कुटुंबामध्ये भंतेजींना आमंत्रित केले, आपल्या सर्वांना आमंत्रित केले आणि भगवंताची पूजा केली, भगवंताची वंदना केली, भगवंताच्या संघाला भोजनाचं दान दिलं. म्हणजे किती महान श्रेष्ठ कार्य आहे बरं. तर हे कार्य वाढदिवसाच्या निमित्ताने करणे म्हणजे एक प्रकारे त्यांना आलेली सद्बुद्धी आहे, हे आलेली त्यांची प्रज्ञादृष्टी आहे. तर ही प्रज्ञादृष्टी फार कमी लोकांना असते. आपण धार्मिकतेकडे आपला कल फार कमी आहे आणि वाजागाजा करण्यामध्ये आपला कल जास्त असतो. आता बाबासाहेबांचा पण वाढदिवस झाला, किती मोठा वाढदिवस झाला बरं, आहे की नाही? त्यांना आपण जयंती म्हणतो. तर खूप लोकांनी डीजे लावले, कुणाला चांगले वाटले, कुणाला वाईट वाटले. त्याच्यामध्ये बरंचसं लोकांचं नुकसान पण झालेलं आहे, बऱ्याचशा मुलांचा अभ्यास बुडालेला आहे. तर बाबासाहेबांना जे अभिप्रेत त्यांची जयंती आहे तशी जयंती आपण करायला पाहिजे. त्याला विचाराची जयंती म्हणतात, है ना? तर विचारांची जयंती होणं फार गरजेचं आहे. तर आज दीदीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांनी त्यांचा वाढदिवस एक वैचारिक पूर्ण आणि धार्मिक दृष्टिकोनातून त्यांनी साजरा केलेला आहे. निश्चितच त्यांनी अनेक दिवसापासून सांगितले होते की भंतेजी, आपण दीदीच्या वाढदिवसाला यावं आणि तिची पण खूप इच्छा होती की मम्मी, भंतेजींना आपल्या घरी बोलव वाढदिवसाच्या निमित्ताने. तर निश्चितच तिचं पण हे महान पुण्य आहे की आज भंतेजी लाभलेत आणि आपण सगळेजण या ठिकाणी आलात, तिला आशीर्वाद दिला. तर दीदीला मी तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो की तिला आयु, वर्ण, सुख आणि बल प्राप्त हो, तिच्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्णत्वास जावोत, अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. आणि आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं, आपल्या सगळ्यांच्या प्रती अनंत मंगलमैत्री आशीर्वाद भावना व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. भवतु सब्ब मंगलं, सर्वांचे मंगल हो. बुद्धं नमामि.